गर्जा बारकाल्यापणा खरच स्वतंत्र आहे कर कोणी येत नाही आमरात काम जंतते घरातली बारीक जारिक जारे आम्हीच करतो रानातल्या गामाऱ्यापण आम्हालाच केतात आणि सुट्टी असली की गळ सरकार आता मोठ्या मुलांना पगार सुरू करणार आधीच त्यांना काही काम धंदा नाही आणि वरून पगार सुरू केलाय दिवसभर मोबाईल चिवडत बसतील पुढे काही पाणी काय बसतील मोबाईल गेम खेळून त्यांच्या डोक्यात हॅन्ड झाले आता तर त्यांना वरून पगार सुरू केलाय ते आता तर पैसे लागते आम्हाला घर पैसे लागते लागतात सरबांनी बारीक सारी योजना आणली आणि सरसकट बार मुलांना पगार सुरू करावा मग आम्हाला पगार मोठाल्या मुलांना पगार मोठाल्या माणसांना पगार लेकीला पगार